नमस्कार, तर आज आहे ना मी कारल्याची अगदी आगळी वेगळी अशी ना रेसिपी बनवणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने कारले बारीक करून आपल्याला छान मस्तपैकी वेगळ्या पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत. तर अगदीच ज्यांना कारले नाही आवडत किंवा कडू लागतात म्हणून खायला टाळाटाळ करतात, तर अशांसाठी ना खूप छान मस्त आपली ही कारल्याची रेसिपी आहे. शेवटपर्यंत पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर पहा इथे ना मी ही रेसिपी बनवण्याकरिता अशा पद्धतीने कारले घेतलेले आहेत. आता कारले तुम्ही छोटे किंवा मोठे कुठलेही घेऊ शकतात. तुम्हाला जेवढे ही रेसिपी बनवायची असेल हा पदार्थ तेवढे तुम्ही इथं कारल्याचा वापर करू शकतात. तर 250 ग्रॅम इथे ना मी कारले घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ पाण्याने हे कारले ना धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे छान असे मस्त याला जी काही घाण लागली असेल तर ती निघून जाईल. आता ह्या कारल्यांचा मागचं आणि पुढचं दोघंही भाग छान कट करून घ्यायचे आहे टोकाचे. तर पहा अशा पद्धतीने आणि मधोमध आपल्याला अशा पद्धतीने दोन कट द्यायचे आहेत, म्हणजे वेगवेगळे भाग आपल्याला एका कारल्याचे करून घ्यायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने कारले अगदी कवळेच असल्यामुळे ना पटकन असे चिरून होतात. तर असं आपल्याला ह्याच्यासाठी करायचं आहे की याच्यामधल्या ज्या बिया आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे ना जर काही ह्या कारल्यांचा जो जास्तीचा कडवटपणा आहे तर त्या बियांसोबत निघून जाईल. तर पहा अशा पद्धतीने मी हे सर्व काही कारल्यांचे आहे ना बिया काढून घेणार आहे, म्हणजे बऱ्यापैकी कडवटपणा ह्या बियांमुळे ना कमी होतं. तर पहा अशाच पद्धतीने मी इथं सर्व काही कारल्यांचे आहे ना छानपैकी सगळ्या इथं मी बिया काढून घेतलेल्या आहेत पहा. आणि आता लगेचच आपल्याला काय करायचं आहे ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काही जे कारले आहेत आपण कट करून घेतलेले आहे ते टाकून आपल्याला छान याची ना वाटून घ्यायचं आहे. आता वाटत असताना आपल्याला याची ना जास्त बारीक अशी पेस्ट करायचं नाही आहे, ओबडधोबड वाटायचं आहे, म्हणजे थोडं जाड ठेवायचं आहे. पेस्ट केल्याने ते चटणीसारखं होईल, तर तसं आपल्याला करायचं नाही आहे. तर पहा अशा पद्धतीने थोडंसं मी इथं ना ओबडधोबड अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. तर बऱ्यापैकी ओलावा आलेला आहे ह्या कारल्याच्या वाटणला. तर पहा आता हे साईडला ठेवून घेते.
आता इथं मी एका पॅनमध्ये ना एक छोटे वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला छान मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथे ना थोडंसं शेंगदाणे आणि खोबऱ्यांचं एक छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही आपली ही पदार्थ आहे त्याला आणखीनच खूप छान मस्त अशी चव येईल. तर शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर व्यवस्थित असे खमंग भाजून घ्यायचे आहेत.
पहा, आपले शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून झालेले आहेत. तर याच्यामध्ये ना 10 ते 12 मी इथं लसूणच्या पाकळ्या टाकून घेणार आहे, म्हणजे त्या लसूणचासुद्धा छान आपला कच्चापणा पूर्णपणे निघून होतो. आता लगेचच याच्यामध्ये ना मी 2 मोठे चमचे भरून खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला छान मस्त ह्या शेंगदाण्यांसोबत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर खोबरं घातल्याने आपले हा जो काही पदार्थ आहे याला आणखीनच खूप छान मस्त अशी चव येते. तर हे बघा, पॅन खूप गरम आहे त्याच्यामुळे ना खोबरं देखील पटकन असं भाजून होतं. छान असं भाजून झालेलं आहे. आता मी पटकन हे काढून घेते, म्हणजे ना जळणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला मिक्सरला हे ना थोडंसं हे सुद्धा ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक आपल्याला करायचं नाही आहे. तर याच्यामध्ये अगदी थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची, म्हणजे खूप छान मस्त अशी चव येते. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे पाहू शकता तुम्ही, अगदी ओबडधोबड आहेत, जास्त बारीक केलेले नाही आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी इथे ना 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचाभर जिरे. आता जे काय आपण वाटण तयार करून घेतलं होतं कारल्याचं, ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित आपण तेलामध्ये छान मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला छानपैकी ना व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर असं तेलामध्ये परतल्याने काय होईल की जे कारले आहेत तर ते व्यवस्थित असे मस्त शिजून होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे खातानासुद्धा मस्त असे कुरकुरीत लागतात. त्याच्यामुळे ना आपल्याला तेलामध्ये छान असे मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत हे कारले ना व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनटं लागतील, पण खूप छान मस्त हा पदार्थ लागतो. तर जसजसे हे तेलामध्ये कारले छान असे परतवून होईल ना तसतसं याचा कलरसुद्धा बदलायला लागेल. तर पाहू शकता 3-4 मिनटानंतर मस्त असे आपले हे कारले ना कुरकुरीत झालेले आणि ना पहिलेपेक्षासुद्धा कमी झालेले आहेत, म्हणजे छान असे मस्त तेलामध्ये परतले गेलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी ना मसाले टाकून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचाभर लाल चटणी, तिखटाप्रमाणे इथं तुम्ही लाल चटणीचा वापर करू शकतात. तुम्ही इथं हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात, पण अशा प्रकारे लाल चटणीने सुद्धा ही खूप छान मस्त अशी ही कारलीची चटणी बनवून तयार होते. तर आता लगेचच जे काय आपले मसाले ह्याच्यामध्ये भाजून झाले ना, तर लगेच आपण जे काही वाटण तयार करून घेतो तो खोबरं आणि शेंगदाण्याचं, तर ते टाकून व्यवस्थित आपल्याला छान मस्त असं मिक्स करायचं आहे. तर हे बघा, इथं आपले जे शेंगदाणे आहेत तर ते सुद्धा मस्त असे ओबडधोबड वाटले ना, तर ते खातानासुद्धा मस्त असे दाताखाली आले ना तर ते मग अगदीच कुरकुरीत लागतात आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये मी ना चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचाभर इथे ना किंवा 1 लिंबाचा रस याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर लिंबाचा रस घातल्याने काय होईल की आपली जी ही चटणी कारल्याची त्याला आणखीनच खूप छान अशी चव येईल.
आणि शिवाय जे काही कारल्याचा जो कडवटपणा आहे तो सुद्धा कमी होतो. तर अशा पद्धतीने छान असं वरून आपल्याला भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पाहू शकतात अगदी कुरकुरीत अशी आपली कारल्याची चटणी झालेली आहे. अजिबात कडू लागत नाही, अगदीच कारले न खातात ते सुद्धा आवडीने खातील, खूप छान लागते, करून पहा. आणि ही चटणी ना 3 ते 4 दिवस आरामात टिकते, त्याच्यामुळं अशा पद्धतीने मस्त अशी कारल्याची चटणी करून पहा. केली ना तर कळणारसुद्धा नाही तुम्ही ही कारल्याची चटणी बनवली आहे. तर मग कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.